आळते इथल्या एका 5 वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. हातकणंगले पोलिसांनी संशयित प्रवीण रामचंद्र जाधव याला अटक केली आहे. विशेष म्हणजे संबंधित बालिका त्या नराधमाच्या नात्यातील आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या प्रवीण जाधवला नागरिकांनी चांगला चोप दिला. हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या एका 5 वर्षाच्या बालिकेवर मंगळवारी दुपारी अत्याचार झाले. 33 वर्षीय प्रवीण रामचंद्र जाधव हा मूळचा राधानगरी तालुक्यातील चापोडी महोडे इथला रहिवासी आहे. तो हातकणंगले इथल्या एका हॉटेलमध्ये काम करतो. प्रवीण जाधव मंगळवारी दुपारी आळते इथल्या नातेवाईकांकडे आला होता. त्यानं आपल्या नात्यातील त्या चिमुकलीवर अत्याचार केला. हा प्रकार त्या बालिकेच्या आईनं पाहिला आणि तिनं आरडाओरडा केला. त्यावेळी कुटुंबातील आणि परिसरातील नागरिकांनी प्रवीणला चोप देऊन हातकणंगले पोलिसांच्या हवाली केलं. मंगळवारी रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात प्रवीण जाधववर गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपअधीक्षक रोहिणी साळुंके यांनी याबाबत माहिती देऊन कारवाईच्या सूचना केल्या.